आणि 3 वाजता ज्यावेळेस तू देतो, 3 वाजता द्यायची नाही म्हटले. गौतम ऋषी कोंबडा आरवला, गौतम ऋषी उठले आणि कुशावर्तावरती स्नानासाठी जायला निघाले. बघा प्रकार असा घडला, कुशावर्तामध्ये स्नान करायला जाण्याच्या अगोदर, कुशावर्तामध्ये पाय ठेवण्याच्या अगोदर तर गंगामय्याने गौतम ऋषीला सांगितलं, गौतमा ही तुझी स्नानाची वेळ नाही, तू रोज 3 वाजता स्नानाला येतो, अरे आताशी 12 वाजले, इतक्या लवकर तू स्नानाला कसा काय आला? गौतम ऋषींनी विचार केला, आयुष्यात आपली साधना कधी टळली नाही, 3 वाजता स्नानाला जातो, 3 वाजताच रोजच जातो, आज आपण लवकर आलो कस काय? म्हटले कोंबडा जर रोज गागतो तो तर त्याच टायमिंगला गागला, चंद्र 3 वाजता ज्या जागेवर येतो त्या जागेवरती आला, मग असा विपरीत प्रकार घडला कस काय? गौतम ऋषी त्या ठिकाणावरून माघारी जायला निघाले. जात असताना आपल्या कुटियाजवळ, आश्रमाजवळ आले. प्रकार असा घडला, आपली पत्नी अहिल्या हिच्या शेजारी इंद्र झोपलेला त्यांनी बघितला. अहिल्याला माहित नाही, तिला वाटलं आपला स्वतःचा पती आहे. गौतम ऋषी या ठिकाणी येऊन झोपले, तिला काय माहिती बिचारलं तर झोपलेला अहिल्या माता होते. आणि ती शेताचा राखत असताना होते आणि ती शेताचा राखत असताना गणपतीने आपली बहीण जया हिला सोबत घेतल्यानंतर आपली बहीण जया हिला सोबत घेतल्यानंतर गेली ती गणपती बाप्पा शेतात जायचं म्हणून एक गवताची काडी उचलली आणि त्या गाईला फक्त मारून फेकली. गवताची काडी होती, ती काही मोठी काठी नव्हती, काय नाही. गवताची काडी उचलली आणि त्या गाईला मारून फेकली. फेकली तितक्यात त्या गाईचा मृत्यू झाला. मग सगळे ऋषी मुनी साधू अहो सांगितलं, तुम्ही येऊन मोठे महान ऋषी केली, गाईचं मुक्तता कशी होईल? तर मग सांगितलं, भगवान शंकराच्या जटेमध्ये जी गोदावरी ती तुम्हाला पृथ्वीवरती आणावं लागेल आणि ती गोदावरी पृथ्वीवर ज्यावेळेस तुम्ही आणाल त्यावेळी गौतम ऋषींनी ती गोदावरी ज्या ठिकाणी निर्माण केली, ज्या ठिकाणी आणली, ते ब्रह्मगिरी पर्वत, त्या ब्रह्मगिरी पर्वतावरून ती गोदावरी अदृश्य झाली. आणि गौतम ऋषींना असं वाटलं की ही गंगा मैया, ही गोदावरी आता कुठं जाऊ नये म्हणून त्या भाताची जी साळी असतात, जे कुशा असतं ना, त्या कुशाचं आवरण केलं आणि ती गोदावरी मैया त्या ठिकाणी ते कुंड तयार केलं, त्याला म्हणतात कुशावर्ता. त्या कुशावर्तावरती जर काही स्नान केलं ना तर माणसाचा देह पवित्र होतो. बघा, कुशावर्ता करिता स्नान तसे कैलाशी राहणं. इतका महिमा त्या त्र्यंबकेश्वराचा श्रेष्ठ आहे. जगाची आई ज्ञानेश्वरीच्या माऊली ज्ञानोबारायांनी लिहिली, ते माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी तेथे बुडी देई माझे मना. निवृत्तीनाथांचे चरण म्हणजे 3.5 कोटी तीर्थांचं एकत्रीकरण आहे. इतका श्रेष्ठ महिमा विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांचा आहे. बघा, काशीला एक महिनाभर चालत गेल्याने जे पुण्य प्राप्त होतात ना, काशीला एक महिनाभर चालत गेल्याने जे पुण्य प्राप्त होतं ते त्र्यंबकेश्वरला एक दिवस चालत गेल्याने प्राप्त होतं. वाराणसी चाली जे मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल परियसा ऐसा ठासा ठसा नामाचा. म्हणजे काशीला महिनाभर चालत जायचं, ते पुण्य एकत्र करायचं आणि गोदावरीला त्र्यंबकेश्वरला फक्त एकच दिवस चालत जायचं. इतका महिमा श्रेष्ठ आपल्या विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांचा, इतका महिमा श्रेष्ठ त्र्यंबकेश्वराचा आहे. म्हणून पुढच्या महिन्यात पौष वारी आली आपल्या विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांची. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी गेलंच पाहिजे विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांकडे. वारकरी संप्रदायाचा नियम या दंडक असा आहे, आळंदीची वारी आली आळंदीचा महिमा सांगावा वारकरी कीर्तनकारांनी, पंढरपूरची वारी जवळ आली पंढरपूरचा महिमा सांगावा, आणि आपली आता विश्वगुरूंची वारी जवळ येते त्या अनुषंगाने या त्र्यंबकेश्वराचा महिमा तुमच्यापर्यंत पोहोचवला. बघा, प्रत्येकाने जीवनामध्ये संतांची संगती केली पाहिजे, प्रत्येकाने त्या भगवंताची प्राप्ती करून घेतली पाहिजे. महाराज नाही आम्हाला वेळ भेटत संतांच्या संगतीत, नाही आम्हाला देवाची सेवा करण्यात, देवाची भक्ती करण्यात इतका वेळच नाही हो महाराज आमच्याकडे शिल्लक. तर महाराज म्हणतात, बाबांनो कुठे जाऊ नका, काही करू नका, तुमच्याकडून नाही देवाचं स्नान घडलं नका करू, तुमच्याकडून नाही काही तीर्थयात्रा घडली का करू नका, पण चालतं बोलतं दैवत महाराजांनी तुम्हा आम्हाला सगळ्यांना सांगितलं. विश्व माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हणतात, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. चालतं बोलतं दैवत म्हणजे आपले आई वडील आहे, त्या आई वडिलांची सेवा केल्याशिवाय राहू नका. महाराज असे काही समाजामध्ये लोक आहेत, मेल्यानंतर आपल्या आई वडिलांचे पिंडदान मोठ्या मोठ्या गयेला करून अलाहाबादला करता, प्रयागला करता, जित्या नाही अन्न आणि मेल्यावरील पिंडदान, त्याचा काय उपयोग? जिवंत माणसाला अन्न नाही आणि मेल्यावरती त्याचं पिंडदान करायचं. आपल्या आपल्या भागामध्ये एक म्हण आहे, प्रमाण नाही ते म्हण आहे, म्हणतात म्हातारा मेला ताकाला आणि लाडू घातले लोकाला. म्हणजे आईबाप उपाशी मरणार आणि लोकांना अन्नदान करणार, त्याचा काय उपयोग? बघा, जगामध्ये सगळा विश्व जो चालवतो ना, तुझिया सत्तेने वेदासी बोलले, तुझिया सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
बोलणे सूर्यास चालणे तुझी मर्थ ब्रह्मांडाचा धनी वरमय घालून
म्हणजे सगळं विश्व जो चालवतो ना तो भगवान पांडुरंग परमात्मा. युग झाली 28, विटेवरती उभा आहेत, कटेवरती कर आहेत, पण आला कुणासाठी माहितीये? त्या भक्त पुंडलिकासाठी आला. मग अशी काय सेवा केली त्या भक्त पुंडलिकाने आपल्या जीवनामध्ये? अशी कोणत्या देवाची भक्ती केली, कोणत्या देवाची साधना केली का ज्या योगाने युग झाली 28 तरी तो भगवान परमात्मा विटेवरती उभा आहे. बघा, उन्मत्त झालेला भक्त पुंडलिक, त्या पुंडलिकाने आईवडिलांचा छळ करायला लागला, बायकोला आपापलाच करायला लागला, बायकोचे लाड पुरवायला लागला. आईबापांच्या लक्षात आलं की आपला पुंडलिक बायकोच्या आहारी जास्त गेला, याचं जीवन याने सुखाने जगावं म्हणून त्या आई वडिलांनी आपल्या मुला त्या पुंडलिकाला विनंती केली होती, पुंडलिका तुझं जीवन तू सुखाने जग, पण एक काम कर, आम्हाला इथं ठेवू नकोस, आम्हाला हे दुःख काय पाहवत नाही, आम्हाला इथून उचल आणि फक्त काशी क्षेत्रात नेऊन सोड आणि तू तुझा आपल्या कामाला निघून ये बाबा. तुला जीवनाचा आनंद घ्यायचा, तुला बायको पाहिजे ना, तुला उन्मत्त, तुला व्यसनच करायचे ना, सगळ्या गोष्टी तुला वाटेल तसं जीवन जग, फक्त हे करत असताना आम्हाला इथं ठेवू नको, आम्हाला काही हे दुःख सहन होत नाही, आम्हाला काशीला नेऊन सोड आणि तुझं तू आपलं जसं वाटेल तसं जीवन जग. त्या पुंडलिकाने आईबापाच्या गळ्याला दोर लावला, बायकोला खांद्यावरती घेतलं आणि काशी यात्रेला जायला निघाला. काशी क्षेत्र एक 2 ते 3 कोसाच्या अंतरावरती राहिलं आणि त्या पुंडलिकाच्या पायातला चपलेचा तुटला अंगठा. अंगठा शिवायला एका चांभाराकडे गेला. चांभाराचं नाव होतं रोहिदास चांभार. रोहिदास चांभाराकडे गेल्यानंतर आपल्या चपलेचा अंगठा तर त्यांनी शिवला. अंगठा शिवल्यानंतर त्या पुंडलिकाने त्या रोहिदास चांभाराला विचारलं, किती पैसे झाले म्हटलं तुमचे? त्या रोहिदास चांभाराने विचारलं होतं, कुठं चाललात तुम्ही? म्हटले काशी यात्रेला चाललो. काशी यात्रेला चालले? मी काशी यात्रेला जाणाऱ्या भाविकांकडून पैसे घेत नाही म्हटले. तुम्ही काशीला चालले ना, एक काम करा, जात असताना माझी एक शिवराई, जसा आता रुपया चालतो ना, तर पूर्वीच्या काळी शिवराई चालायची, म्हणून आपल्या कमरेला खोचलेली एक शिवराई होती. त्या रोहिदास चांभाराने ती शिवराई काढली आणि त्या पुंडलिकाकडे दिली. सांगितलं, एवढी शिवराई माझी गंगा मैयामध्ये, भागीरथी मैयामध्ये टाका. त्या पुंडलिकाने रोहिदास चांभाराला सांगितलं, अहो भागीरथी मैयामध्ये लोक सोनं आणून टाकतात, नाणे आणून टाकतात, काय काय आणून टाकतात, ते भागीरथी मैया स्वीकार करत नाही, आणि तुमची शिवराई कोण घेणार तिथं भागीरथी मैया, कशाला देता म्हणले. म्हणले चाललाय तर तुला टाकायला काय अडचण आहे, घेऊन तर जा एवढी.
पुन्हा पुंडलिकाने आईबापाच्या गळ्याला दोर लावला, बायकोला खांद्यावरती घेतलं आणि काशी क्षेत्रामध्ये गेला. काशी क्षेत्रात गेला, आईबापांना तिथं सोडून दिलं आणि पुन्हा माघारी परत यायला निघाला. येत असताना गावाच्या त्या काशी क्षेत्राच्या शिवापर्यंत आला आणि त्याच्या लक्षात आलं, अरे आपल्या चपलेचा अंगठा तुटला होता, आपण त्या चांभाराकडे गेलो, त्याने आपल्याला एक शिवराई दिली, तेवढी काय आपण भागीरथी मैयामध्ये वाहिली नाही, आलोय जिथपर्यंत तर टाकायला काय अडचण आहे. म्हणून पुन्हा माघारी फिरला, त्या भागीरथी मैयाजवळ गेला, कमरेची शिवराई काढली आणि त्या भागीरथी मैयामध्ये फेकली. जशी फेकली ना तशी त्या भागीरथी मैयाने, त्या गंगा मैयाने दोन हात बाहेर काढले, त्या पुंडलिकाने फेकलेली शिवराई झेलली. आश्चर्य वाटलं लोकांना, याची शिवराई कशी झेलली. बरं झेलली, त्याच्या बदल्यात हजारो सूर्याच्या तेजाला लाजवेल इतकं सुंदर, जे आता आपण बांगडी म्हणतो ना, ते सोन्याचं कंकण, असं एक कंकण त्या भागीरथी मैयाने त्या पुंडलिकाकडे पुन्हा फेकलं. करू यात्रेला आलेले सगळे भाविक बघायला लागले, अरे लोक सोनं नाणं आणून टाकतात, पैसे आणून टाकतात, साड्या आणून टाकतात, वस्त्र आणून टाकतात, तरी गंगा मैया घेत नाही. आणि असं या माणसाने काय पुण्य केलं की ज्याचा 1 रुपया, ज्याची शिवराई भागीरथी मैयाने झेलावी आणि त्याच्या बदल्यात सोन्याचं कंकण द्यावं, असं काय पुण्य याचं. मग सगळे लोक त्या पुंडलिकाकडे आले, पुंडलिकाला विचारायला लागले, पुंडलिका अरे असं काय पुण्य केलं तू जीवनात? त्याने सांगितलं, याच्यातला तीळ मात्र हिस्सा माझा नाही, याच्यातली साधनाही मला माहित नाही, याचं काहीच मला माहित नाही, ही शिवराई ज्याची तुम्ही त्याच्याकडे चला. मग सगळे समाज घेऊन तो पुंडलिक आपल्या बायकोला सोबत घेऊन सगळा समाज घेऊन त्या रोहिदास चांभाराच्या घरी आला. रोहिदास चांभाराचं आपलं चपला शिवायचं काम चाललं होतं. एवढी वारकरी पाहिले आणि त्या रोहिदास चांभाराला आनंद झाला. विचार मनामध्ये केला, अरे एवढे भाविक आपल्या घरी आले, यांच्या अन्नदानाची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, पण खिशात फुटकी कवडी नाही हो, एवढ्या लोकांना जेवण चारायचं कसं? त्या पुंडलिकाने ते कंकण त्या रोहिदास चांभाराकडे दिलं, म्हटले हे तुला भागीरथी मैयाने दिलं बाबा. तेच कंकण घेतलं, गावच्या सावकाराकडे गेले, ते कंकण सावकाराला गहाण दिलं, मोडलं, ते सांगितलं सरकार एवढं कंकण घ्या, पण माझ्या घरी वारकरी आलो, त्यांना जेवणासाठी तुमच्याकडे काही जेवढं काय असेल ती साधन सामग्री तुम्ही मला द्या. कंकण मोडलं, साधन सामग्री आणली, वारकऱ्यांना जेव घातलं.
सगळे वारकरी जेवले, पुंडलिक जेवला. वारकरी विचारायला लागले, म्हटले अशी काय तुम्ही साधना केली हो जगाच्या पाठीवर, अशी कोणत्या देवाची पूजा केली, कोणती तीर्थयात्रा केली, कोणत्या तीर्थात स्नान केलं तुम्ही की भागीरथी मैयाने तुम्हाला कंकण द्यावं, तुमची शेवराई भागीरथी मैयाने झेलावी. म्हटले सांगतो तुम्हाला. पण प्रकार असा घडला, ज्या वारकऱ्याला जे अन्नदान करण्यासाठी जे कंकण सावकाराला दिलं होतं ना, त्या सावकाराला काय गप बसवलं नाही. तो सावकार ते कंकण घेऊन त्या काळीच्या असणाऱ्या राजाकडे गेला. राजेशाही प्रथा होती ना पूर्वीच्या काळी, तर राजाकडे गेला. राजाला सांगायला लागला, राजेसाहेब जीवनात तुम्ही एवढे पैसा कमवला, एवढी संपत्ती कमवली, एवढे घोडे, एवढा काही तुम्ही प्रॉपर्टी संपत्ती उभी केली, अख्ख्या संपत्तीत तुमच्या असं कंकण तुम्हाला कधी भेटलं का? म्हटले. राजाने सावकाराला विचारलं होतं, एवढं सुंदर कंकण मी आयुष्यात कधी पाहिलं नाही रे म्हटले. तर राजाने ते कंकण आपल्या राणीला दिलं. राणीने राजाला सांगितलं, एकाच हातात कंकण घालून बाया मला काय म्हणते, एकाच हातात घालून आली दुसऱ्या हातात. राणी म्हटली मला असंच दुसरं कंकण पाहिजे. राजाने सांगितलं मला सावकाराने दिलं. ते पुन्हा आले सावकाराकडे, सावकार अहो माझी पत्नी एकच कंकण घालायला नाही म्हणते, मला याच्यात तीळ मात्र फरक नाही, असं दुसरं कंकण हवंय. म्हटले पाहिजेच ना तुम्हाला, हे मला बी दिला रोहिदास चांभाराने, जा तुम्ही त्या रोहिदास चांभाराच्या घरी आणि आणा दुसरं कंकण. मग त्या राजाने आपलं सगळं सैन्य घेतलं, आपले साथीदार घेतले आणि त्या रोहिदास चांभाराच्या घरी गेला. सांगितलं, हे रोहिदासा, अरे माझ्या पत्नीला अजून एक असं कंकण हवंय, ते कंकण दे. त्यावेळेस रोहिदास चांभाराने सांगितलं होतं, अहो हेच कंकण मला म्हटलं गंगा मैयाने दिलं, मी कुठून आता कंकण आणायचं, हे कोणी दिलं मला, भागीरथी मैयाने दिलं ना, दुसरं आता तयार करायला माझी काही खाण आहे सोन्याची, मी कुठून तयार करणार, ते बाकीचं मला काही माहित नाही. म्हटले माझ्या पत्नीला कंकण द्यायचंय आणि तू मला आत्ताच्या आता या ठिकाणाला कंकण आणून द्यायचं, कुठून आणायचं कसं आणायचं ते मला काही सांगू नको, पण कंकण मला पाहिजे, नाहीच कंकण दिलं तर याच ठिकाणी मी तुला मारून टाकीन. प्रश्न पडला रोहिदास चांभाराला, आता कुठून द्यायचं कंकण आपलं. मग त्या रोहिदास चांभाराकडं ती चपला शिवण्यासाठी एक वाटी असते, त्या वाटीमध्ये पाणी असतं, मला वाटतं तिला
सांबारकुंड म्हणतात, सांबारकुंड म्हणतात.
हा काहीतरी म्हणतात तिला, त्या वाटीला विनंती केली, सांगितलं मैया तुम्ही या ठिकाणी प्रकट व्हावं आणि मला पुन्हा सोन्याचं कंकण द्यावं. म्हणून तेव्हापासून मन पडली, मन चंगा तो कटौती में गंगा.
त्याच ठिकाणी गंगा मैया प्रकट झाली आणि त्याला पुन्हा ते सोन्याचं कंकण दिलं. लोकांना आश्चर्य वाटलं, त्या राजाला आश्चर्य वाटलं, अरे कोणत्या देवाची यांनी भक्ती केली की त्याच्यामध्ये एवढी शक्ती, एवढा महिमा मोठा याचा, अशी कोणती सेवा केली? त्यावेळी त्या रोहिदास चांभाराकडे सगळे आले, तुम्ही कोणती सेवा करता, कोणत्या देवाची भक्ती करा, एवढं आम्हाला फक्त सांगा, हे वर्म आमच्या लक्षात आणून द्या फक्त. त्यावेळेस रोहिदास चांभाराने सांगितलं, मी जी भक्ती करतो ना ती तुम्हाला दाखवतो, चला म्हटले. मग सगळेजण आले आणि आल्यानंतर तिथं बघायला लागले. तर रोहिदास चांभार ज्या ठिकाणी काम करायचा ना, तो चपला शिवायचा, जे चपला बनवायचा ना, त्या ठिकाणी बसलेला असायचा. आपल्या शेंडीला एक दोरी बांधलेली होती. ती दोरी आतल्या खोलीत एका पाळण्यावरती आपले आईबाप झोपलेले होते आणि जसा काम करताना ती मान हलायची तसा आपल्या आईबापांना झोका बसायचा आणि त्या आईबापाच्या सेवेचं फळ, इतकी आईबापाची सेवा तर रोहिदास चांभाराने केली की भागीरथी मैयाने सोन्याचं कंकण दिलं. आणि मग पुंडलिकाच्या लक्षात आलं, अरे यांनी कोणत्या देवाची भक्ती नाही केली, यांनी चालतं बोलतं दैवत म्हणजे आपल्या आईवडिलांची सेवा केली. मातृदेव भव पितृदेव भव, सगळ्यात अगोदरची देवता सांगितली आपल्या आई आणि वडील. त्या आई वडिलांची सेवा त्या रोहिदास चांभाराने केली. इतकं त्या पुंडलिकाच्या लक्षात आलं, त्याच ठिकाणी बायकोला लात मारली, काशी क्षेत्रात गेला, आई वडिलांना घेतलं, दिंडीर नावाच्या वनात आला. इतकी सेवा केली, इतकी सेवा केली की स्वतः जगाचा मालक भगवान पांडुरंग परमात्मा त्या पुंडलिकाला भेटायला आले. आल्यानंतर भगवान परमात्म्याने त्या पुंडलिकाला विचारलं, सांगितलं, हे पुंडलिका, अरे माझ्या सृष्टीने सगळं हे विश्व चालतं, तो विश्वाचा चालक मालक मी तुला भेटायला आलो. पुंडलिकाने सांगितलं, तर तू कोणी का असाना, पण माझं जे दैवत आहेत ना ते माझ्या समोर झोपलेले आहे, त्यांच्या झोपेच्या आड आलेलं मला कोणी चालणार नाही. शेजारी पडलेली वीट उचलली, मागे फेकली आणि त्या विटेवरती भगवान परमात्म्याला उभं केलं. भगवान परमात्मा त्या विटेवरती उभा आहे. काय सेवा केली? आई बापाची. इतकं मोठं चालतं बोलतं दैवत म्हणजे आपले आई वडील आहे. त्या आई वडिलांची सेवा करा. लोक म्हणतात काय केलं आई बापाने आमच्यासाठी? बोल, आता मी माझं वय इतकं नाही की मी इतकं बोलू शकेल, पण ज्या ज्या गोष्टी डोळ्यासमोर दिसतात ना त्या गोष्टी मान्य केल्या पाहिजे माणसाने. बघा, विंचू नावाचा प्राणी असा आहे, विंचू. त्या विंचवाची जी मादी असते ना, मादी, ती आपल्या पिलांना जन्म देते, पण तिला स्तन इंद्रियत नाहीत. मग आपल्या मुलांचं भरण पोषण कसं होईल? तो आपल्या स्वतःच्या जीवाचा त्याग करते आणि त्या पिल्लांना वाढवते. म्हणजे ज्यावेळेस त्या विंचवाची पिल्ल जन्माला येतात ना, त्यांना खाण्यासाठी काय, तर ते स्वतःचं शरीर ते पिल्ल खातात. म्हणजे विंचवाची मादी त्या ठिकाणी संपवून टाकतात खाऊन आणि ती पिल्ल तिथं वाढतात. इतकं प्रेम आई आपल्या मुलांसाठी करते. बघा, आपल्या मुलांना समाजात स्थान भेटावं यासाठी विश्वगुरु निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, माऊली आणि मुक्ताबाई यांना समाजात स्थान भेटावं यासाठी आपल्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. काय करतात आई वडील आपल्या मुलांसाठी? हिरकणीची कथा सगळ्यांना माहिती आहे. असा काही गड शिवाजी महाराजांच्या काळात बनवण्यात आला की ज्या गडावरती वरती गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, दुसरं काही वरती यायला चान्स नाही आणि त्या गडावरून खाली उतरायला सुद्धा दुसरा काही चान्स नाही. तरी सुद्धा ती हिरकणी आपल्या बाळासाठी गडावरून जिथून मुर्दे लोटून दिले जायचे, जिथून प्रेत लुटून दिले जायचे, तिथून उडी मारून आली आपल्या बाळासाठी. इतकं प्रेम आई करते आपल्या मुलावरती. आई आपल्या मुलाला उचलून घेते, कडेवर घेते. जे आपल्या डोळ्यांनी पाहिलं ते आपल्या मुलांनी सुद्धा पाहिलं पाहिजे. पण बाप आपल्या मुलाला उचलून घेतो खांद्यावरती. का उचलून घेतो खांद्यावरती? मी जे पाहिलं ते आपल्या मुलाला तर दिसलं पाहिजे, पण जे मी कधी जीवनात पाहिलंच नाही ते सुद्धा आपल्या वरती जाऊन आपल्या मुलांनी पाहावं. इतकं प्रेम आई बाप आपल्या मुलांवरती करतात. पण काय झालं, सत्ता, संपत्ती, पैसा इतका लोकांकडे झाला, वेळ नाही राहिला लोकांना. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. म्हणजे जेव्हा गरज होती तेव्हा पाणी सुद्धा पाजलं नाही आणि मेल्यानंतर म्हणतो माझी आई गेली, माझी आई गेली, मी पिंडदान करतो, गावाला जेवण देतो, मोठा उत्सव करतो. कशासाठी करतो? अरे जित्या नाही अन्न, मेल्यावरही पिंडदान, त्याचा काय उपयोग? जिवंत आई वडिलांची सेवा करा महाराज. किती प्रेम करतात आई वडील आपल्या मुलांसाठी. बघा, तो कवी असं म्हणतोय, किती प्रेम करते आई आपल्या मुलावरती. हा आई माझी माईचा सागर दिला तिने जीवनाकार. आई माझी माईचा सागर दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी माईचा सागर दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेना मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी माईचा सागर दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर. तुझ्या शीतल छायेमधी उभ आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागीन. आई माझी माईचा सागर दिला तिने जीवनाकार, जीवनाकार. इतकं प्रेम आई वडील आपल्या मुलांवरती करत असतात. म्हणून बाबांनो, नाही कुठं तीर्थयात्रा करता आल्या नका करू, नाही कोणत्या देवाची सेवा करता आली, नाही कोणत्या देवाची भक्ती करता आली नका करू. पण म्हणजे आई वडिलांनी तुम्हाला मला जन्म दिला, त्या आई वडिलांचं ऋण आपल्यावरती आहे. त्या आई वडिलांची सेवा, त्या आई वडिलांच्या ऋणातून मुक्त झाले राहू नका. आज या मातोश्रींच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आमच्या संदीप नानांनी या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं. बघा, हे कार्यक्रम जर नाही केला तर या पाश्चात परिवाराला त्याचा त्रास सहन करावा लागत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पितृ आहाकटा त्याचे करीती पितरण, वंशी दुराचार पित्र झाला. आमच्या कुळामध्ये असा पुत्र जन्माला कसा आला की ज्याला आपल्या आईवडिलांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी वेळ नाही. आणि जर केलेच या विधियुक्त कार्यक्रमांचं आयोजन नियोजन, तर तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिती तया कुळा.
सत्ता संपत्ती कमवू नका या मताचं आजपर्यंत वारकरी संप्रदायात कोणताच कीर्तनकार सांगणार नाही की तुझी संपत्ती कमवू नका, कमवलंच पाहिजे. या मृत्यू लोकात आपण जन्माला आलो, जीवन जगण्यासाठी ज्या काही साधन लागतात, ज्या काही गोष्टी लागतात त्या माणसाने कमवल्याच पाहिजे. तर त्या कमवत असताना आईबापांची सेवा केली, आईबापाची सेवा केल्याशिवाय राहू नका बाबांनो. जनही सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतही कळीचे नाही कोणी, अंतकाळाचा सोयरा अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा. म्हणून आईबापांची सेवा केल्याशिवाय राहू नका. आईबापाच्या सेवेतून वेळ भेटला तर विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांची, माऊली ज्ञानोबारायाची, पंढरीश पांडुरंग परमात्म्याची वारी केल्याशिवाय राहू नका. पुन्हा एकदा ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलो आहोत त्या आमच्या आजी कैलासवासी जनाबाई पांडुरंग बोडके यांना या इहलोकाची यात्रा संपून परलोकात जावं लागलं. जाणं हा निसर्गाचा नियम आहे. उपजेते नासे नासिले ते पूर्ण दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा किंवा देहाची या गावा आर्या जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना म्हणून ये धनंजय. त्या प्रित्यर्थ आमचे चुलते संदीप नाना बोडके यांनी.